आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच Nagpur मधून एक बातमी आहे. Nagpur मधील इमामवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील चंदन नगर परिसरात धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार रमेश मोथे हे आपल्या घराबाहेर रस्त्यावर उभे असताना भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीवरून तीन अज्ञात युवकांनी त्यांच्यावर हल्ला केलाय. दुचाकीवरील एका युवकानं रमेश यांना अचानक लाथ मारत ढकललं, त्यामुळे ते खाली कोसळले. पुढे काही अंतरावरच दुचाकीचा तोल जाऊन तिघेही खाली पडले, मात्र उठताच ते घटनास्थळावरून पसार झालेले आहेत. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये संतापही पसरलाय. वाढत्या सामाजिक या असामाजिक कारवायांमुळे वरिष्ठ नागरिक, महिला आणि विद्यार्थी यांना घराबाहेर पडणंही धोकादायक वाटतंय अशी भावना स्थानिकांमध्ये व्यक्त केली जाते. आपण हे दृश्य पाहतोय. नागपुरात दुचाकीवरून आलेल्या तिघांचा हा खोडसाळपणा पहा. तिघांनी तिथं घराबाहेर उभ्या असलेल्या माणसाच्या पेकाटात लाथ घातली आणि तो माणूस खाली पडताच हे तिघजण सुद्धा पुढे जाऊन पडले, मात्र त्यांनी लगेचच उठून तिथून पळ काढलाय.